वसमत तालुक्यातील पळसगाव येथे जनआशीर्वाद यात्रा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राजू भैया नवघरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सरपंच सुदाम फुलझळके आसेगाव सर्कल यांच्या वतीनं शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विनायक माखणे, कैलास फुलझळके, विठ्ठलराव माखणे, दत्तराव फुलझळके, आनंदराव फुलझळके, गोपाळ गायकवाड, रामा बसवंते आदी उपस्थित होते.
त्यानंतर भूत येथून केलेले सरपंच त्यांचे सर्व सहकारी यांचं सर्वप्रथम मी पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या या कुटुंबामध्ये तुम्ही प्रवेश केला त्याबद्दल मी तुमचं सगळे मिळून मनस्वी स्वागत करतो. आज आपण बघत असाल की या जनआशीर्वाद यात्रेची आपण सुरुवात केली, आपली परवा दिवशी सुरुवात झाली. पहिल्या दिवशी आपण हट्टा आणि आडगाव घेतलं, खूप मोठ्या प्रमाणावर तिथला लोकांचा पाठिंबा आणि तो पाठिंबा बघून मतदारसंघामध्ये सगळ्याच गावामध्ये आता एक वेगळं वातावरण आणि एक वेगळं वारं वाहू लागलेलं आहे. आम्ही हट्टा केलं त्या पहिल्या दिवशी, नंतर आडगाव केलं, दुसऱ्या दिवशी काय जवळ बाजार असेल, तपोवन असेल आणि आता सुद्धा केलं साहेब. आणि आज आपण पळसगावपासून सुरुवात केलेली आहे. आज रात्री सुद्धा शिरशाहपूर सर्कलमध्ये फक्त बालाजीराव तुमच्या सगळ्यांचा प्रवेश होता म्हणून ही यात्रा आपण इकडे करण्याचं काम केलेलं आहे. आज 4.5-4.75 वर्षामध्ये सातत्यानं या मतदारसंघामध्ये आपण पायाला भिंगरी बांधून फिरण्याचं काम केलं. इथल्या ज्येष्ठ मंडळीसाठी, इथल्या तरुणांसाठी, इथल्या महिलांसाठी काय काय करता येईल त्या पद्धतीने काम आपण करत गेलो आणि राजकारण न करता 100% समाजकारण करण्याचं काम केलं. तुम्ही 4.75 वर्षापूर्वी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस निवडून दिलं त्यावेळेस आपण प्रत्येक गावामध्ये काही ना काही विकास निधी आणण्याचं काम केले. आज आपल्या पळस गावामध्ये सुद्धा मतदान जास्त पडलं कमी पडलं याच्या पलीकडे जाऊन आपल्या गावाचा विकास कोणत्या पद्धतीने झाला पाहिजे यासाठी या मारुती मंदिराच्या परिसरामध्ये जिथं आपण सगळे बसलेले त्या पेवर ब्लॉकसाठी 10 लक्ष रुपयाचा निधी, मारुती मंदिर ते अमृता पानगोंडा यांच्या घरापर्यंत सीसी रोड, आरोग्य केंद्र ते प्रकाश मिरकुटे यांचे घर सीसी रोड, मुख्य रस्ता ते गावाला जोडणाऱ्या रस्त्यासाठीचा निधी असेल.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, NTV news Marathi.